हाय हॅलो नमस्कार, मी Sarika, Sarika's kitchen and ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुरणपोळी कशी बनवायची ते आज दाखवणार आहे. तर मी कोणत्या पद्धतीने पुरणपोळी बनवते किंवा कोणत्या टिप्स फॉलो करते ते आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. बरेच जणांचे ना पुरण पातळ होतं, कुणाचं घट्ट होतं, असं बरेच बायकांच्या काही समस्या असतात, कुणाला पुरणपोळी जमत नाही. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर आता बघा पोळी अशी मस्त टम्म फुगलेली आहे. अशा पद्धतीने आपण पोळ्या सगळ्या बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला ना हरभऱ्याची डाळ लागणार आहे. ते मग तुम्ही घरची घ्या किंवा बाजारातून विकत आणली तरी चालेल. सहसा तुम्ही बाजारातून विकतच आणून पुरण शिजवा, कारण एकदम छान पद्धतीने शिजतं. कारण घरची जर डाळ जर असेल तर जुनी असते कुणाची, त्यामुळे जुनी डाळ लवकर शिजत नाही, त्यामुळे असं बाजारातूनच आणा. हे बघा मी 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, आणखी अर्धी वाटी म्हणजे एकूण 2.5 वाटे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. वजनीप्रमाणे सांगायचं म्हटलं तरी पाव किलो डाळ आहे. तर आता मी सुरुवातीला पाणी गरम करून घेते. आपल्याला डाळ शिजवण्यासाठी कुकरमध्ये टाकायचं आहे, त्यामुळे मी सुरुवातीला पाणी गरम करून घेते. थोडं पाणी जास्तीचंच टाकते, कारण आपल्याला कटाची आमटी करायची आहे, त्यामुळे अळण काढायला आपल्याला सोपं जाईल. हे बघा मी कुकरमध्ये आता ती डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे, आता टाकून घेते. आणि नंतर जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं ना, ते आता पाणी या कुकरमध्ये ओतून घेते. त्यामध्ये आता चिमूटभर हळद आणि तुमच्या तूप किंवा तेल दोन्ही कोणतेही टाकू शकता. मी इथं 2 चमचे तूप टाकून घेते, त्यामुळे आपल्या पुरणाला खूप छान कलर येईल आणि आपली डाळ कुकर लावल्यानंतर जे शिट्ट्या होतात ना त्यावेळेस उतू नाही जाणार. त्यामुळे आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि याला आता गॅसवरती ठेवायचं आहे. तर गॅस मी ऑन केलेला आहे, आता हाय फ्लेमवरच गॅस ठेवलेला आहे आणि आपल्याला 4 ते 5 किंवा 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा आपलं पुरण आता शिजून पण झालेलं आहे. मी 4 ते 5-7 शिट्ट्या हे करून काढून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीनं आपलं पुरण छान शिजलेलं आहे आणि कलरही खूप सुरेख आलेला आहे, बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. आता मी या एका झाऱ्याच्या साहाय्याने हे पुरण काढून घेते. तुम्ही हवं तर पुरण यंत्रामध्ये काढू शकता किंवा पुरण गाळायची चाळणी असते त्यामध्ये काढू शकता.
मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पुरण काढून घेणार आहे. अगदी झटकीपट होऊन जाईल, आपल्याला अजिबात जास्त वेळ लागणार नाही. अशा पद्धतीनं जर मिक्सरमधून काढलं ना पुरण लवकर होऊन जाईल, वेळेचीही बचत होईल आणि आपल्याला जास्त मेहनतही लागणार नाही. हे बघा, मी एक जार टाकून घेतलेला आहे आणि बाकीचे एका टोपल्यामध्ये किंवा एका कटोरीमध्ये काढून घेणार आहे पुरण. आणि खाली शिल्लक राहिलेलं जे पाणी आहे ना ते आता आपल्याला कटाच्या आमटीसाठी वापरायचं आहे, ते मी बाजूला काढून घेईन. हे बघा, अशा पद्धतीने मी कटाच्या आमटीसाठी बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा, आता हे पुरण मी मिक्सरच्या सहाय्याने पूर्ण वाटून घेणार आहे. तुम्ही हवं तर पुरण यंत्रानेही तुम्ही वाटून घेऊ शकता, चाळून घेऊ शकता किंवा जी पुरण गाळायची चाळणी असते ना त्यानेही करू शकता, कोणतेही केले तरी चालते. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे पुरण गाळून घेतलेलं आहे. आणि त्यामध्येच मी पुरण मिक्सरमधून काढून घेताना त्यामध्ये मी साखर ॲड केलेली आहे. तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. साखर जर घालायची असेल तर जेवढं डाळ आहे ना त्याच्या थोडंसं कमी घालायचं, कारण जास्त गोड होतं. आणि गूळ जर वापरायचं असेल ना, जेवढं प्रमाण आहे तेवढंच तुम्ही गूळही वापरा, अगदी छान लागेल पुरण, गोड होऊन जाईल. आणि यामध्ये मी इलायची किंवा जायफळ हे त्यावेळेसच मिक्सरमधूनच मी बारीक करून घेतलेलं आहे सोबतच. तुम्ही नंतरही टाकू शकता, काही अडचण नाही. हे बघा, अशा पद्धतीनं पुरण पातळ जरी झालं तरी ना असं त्याला शिजवून घ्यायचं. मी एका पातेल्यामध्ये म्हणा किंवा कढईमध्ये शिजवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने खूप छान कलर आलेला आहे आपल्या पुरणाला, बघू शकता. आणि पुरण जर शिजलेलं कसं कळायचं असेल तर हे बघा, जे तुम्ही चमचा वगैरे उलट न घेताना ते असं उभं ठेवून बघायचं. जर असं उभं राहत असेल तर आपलं पुरण परफेक्ट शिजलेलं आहे. आता याला मी एका परातीमध्ये काढून घेते, कारण खूप गरम आहे. एका परातीमध्ये स्प्रेड करून घेते आणि पंख्याला थंड व्हायला ठेवते. हे बघा, अशा पद्धतीने मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याला पंख्याखाली ठेवून देते, म्हणजे थोडा वेळ थंड होऊन जाईल. आता आपलं पुरण थंड झालेलं आहे. मी एका टोपलीमध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा, अगदी मऊसूद झालेलं आहे, एकदम छान असा गोळा बनतो, अगदी पेढ्यासारखं झालेलं आहे. असं पुरण केलं ना, असं पिठामध्ये किती दुप्पट पुरण बसतं. तुम्ही अशाच पद्धतीने जरी केलं ना, पुरण पातळ झालं तरी हरकत नाही. आता आपलं पुरण शिजून झालेलं आहे आणि आता आपण पीठ मळण्यासाठी घेत आहोत. एका सोजीच्या चाळणीने मी गव्हाचंच पीठ घेत आहे, तुम्ही मैदाही वापरू शकता, पण मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि मी जे रोजचं वापरते ना चपातीसाठी तेच घेतलेलं आहे. यामध्ये मैदा वगैरे अजिबात मी यूज केलेलं नाही. आणि याच पिठाने तुम्हाला पोळ्या बनवून दाखवते, खूप छान सुरेख होतात, अगदी फाटत नाहीत वगैरे काहीच होत नाहीत. आता यामध्ये मी 2 चमचे ना तेल टाकून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी तेल टाकून घेते.
आणि याला पूर्ण असं मळून घ्यायचं. अगोदरच हलक्या हाताने पूर्ण कोरड्या पिठाला पूर्ण एकजीव करायचं. सगळीकडे हे तेल लावून झाल्यानंतर यामध्ये ना एक चमचा म्हणजे थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे पिठाला एक प्रकारचा लवचिकपणा येईल. आणि थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घ्यायचं आहे, एकदाच पाणी टाकायचं नाही. असा घट्टसर गोळा बनवायचा आणि नंतर पुन्हा एक चमचा पळीभर तेल टाकून, छोटं पळीभर तेल टाकून आणि पुन्हा मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मळून घ्यायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ मळून घ्याल ना पुरणासाठी तर खूप छान पोळ्या बनतील, अगदी टम्म फुगतील, अजिबात फाटणार नाहीत. हे बघा, पिठाला ना वरच्यावर थोडं थोडं ना तेल टाकून असं मूठ मारून हे करून घ्यायचं, मळून घ्यायचं. आणि हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने मी पोळी लाटून टाकलेली आहे. खूप छान कलर आलेला आहे पोळीला आणि अशी मस्त टम्म फुगलेली आहे. वरतून तुम्ही तेल किंवा तूपही टाकू शकता, मी तूप टाकून घेते. आणि आता खूप छान असं, आणि मी कोण दररोजचा वापरते ना तोच तवा मी यूज केलेला आहे. भाकरीला, पोळ्याला किंवा चपात्याला मी एकच तवा यूज केलेला आहे, अजिबात दुसरा कोणता वापरला नाही. तरी पण बघू शकता खूप छान असे टम्म फुगलेले आहेत आपल्या पुरणपोळ्या. बघू शकता अजिबात फाटलेल्या वगैरे नाही आहेत. आणि मी एकदम दुप्पट पुरण यामध्ये घातलेलं आहे. जर आपण पीठ छान पद्धतीने मळलं ना आणि पुरण व्यवस्थित शिजलं तर अजिबात पुरणपोळ्या फाटत नाहीत, खूप छान बनतात, अगदी मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार होतात. बघू शकता खूप छान झालेल्या आहेत. आता पुरणपोळी तर झालेली आहे आपली आणि त्यासोबत कटाची आमटी तर लागतेच, त्यामुळे इथं मी कांदा भाजून घेते, अगदी खरपूस होईपर्यंत असा भाजून घ्यायचा. इथे एक पातेलं ठेवलं आहे, त्यात तेल टाकलं आणि जिरे मोहरीची अशी छान तडतडून फोडणी दिलेली आहे. बघू शकता अशाच पद्धतीने तुम्ही जर कटाची आमटी केली ना अशी फोडणी देऊन तर खूप छान बनते, खूप छान तरी येते. मी लसणची पेस्ट टाकली आलं लसणाची आणि नंतर कढीपत्ता टाकला आणि छान असं परतून घेतलं. बघू शकता आलं लसणाची पेस्ट अशी थोडीशी लालसर होऊ द्यायची आणि नंतर जो आपण कांदा भाजून घेतला होता ना तो पण असं त्याची पेस्ट करून घेते मी. आणि सोबतच खोबरं पण घेतलं होतं भाजून मी, नंतर ते स्किप झालं माझ्याकडनं. आता छानपैकी याला असा मस्त कलर येऊ देते.
बघू शकता, इथं मी कांदा जो भाजून घेतला होता ना ते मी कुटून घेतलेला आहे, त्याची पेस्ट तयार केलेली आहे आणि तो पण आता मी फोडणीमध्येच टाकून घेते आणि नंतर त्याला आणखी पुन्हा एकदा परतून घेते. या पद्धतीने आपल्याला फोडणी तयार करायची आहे. अशा पद्धतीने कांदा परतून झालेला आहे. कांदा लालसर झाला की त्यामध्ये मी एक टोमॅटो चिरून टाकलेला आहे. तुम्ही हवं तर चिंचेचा गरही टाकू शकता, पण आमच्या इथे खात नाहीत म्हणून मी तो स्किप केला आणि टोमॅटो एक टाकलेला आहे. थोडीशी आंबट चव आली की आमटी चांगली बनते. आणि नंतर त्या फोडणीमध्येच मी 2 चमचे लाल तिखट टाकून घेते आणि नंतर त्यामध्येच मी आता हळदही टाकून घेणार आहे. 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि छानपैकी असं परतून घेतले. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आणि जो आपण सार काढलेला होता ना आपलं पुरण दळते वेळेस, तोच सार आता मी या फोडणीमध्ये ओतून घेणार आहे. एकदम अशी झणझणीत फोडणी बसलेली आहे, बघू शकता. अशाच पद्धतीने जर तुम्ही फोडणी दिली ना एकदम अशी छान तर्री येते आपल्या आमटीला आणि आपली आमटी ही अगदी चविष्ट बनते. जशी गावाकडं पद्धत असते ना अगदी त्याच पद्धतीने मी बनवलेले आहे आणि बघू शकता खूप छान कलर तर आलेला आहे पण सुगंधही खूप छान सुटलेला आहे. अशी झणझणीत आपली गावाकडची पद्धती वापरून बनवलेली आहे आमटी. आणि असं आमटीला ना असं खळखळून उकळी फोडून घ्यायची, छान तर्री येते. तर आजचा तुम्हाला पुरणपोळी आणि आमटीचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.